Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हो, चालू करा.
नमस्कार. सर्वप्रथम तर आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. आजचा विषय खऱ्या अर्थाने असा आहे की रिपब्लिकन बहुजन सेनेचे विजय घाटे साहेब आपल्याबरोबर उपस्थित आहेत आणि आपल्याला माहिती आहे की निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरुवात चालू झालेली आहे. येणाऱ्या या 15 तारखेला मतदानाच्या दृष्टिकोनातनं वेगवेगळ्या पक्षांकडनं, वेगवेगळ्या संघटनेकडनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचबरोबर ह्या महाविकास आघाडीला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद ह्या सर्वसामान्य ठाणेकरांकडनं मिळतोय आणि त्याच पद्धतीने त्याच विषयावरती घेऊन आज रिपब्लिकन बहुजन सेनेकडनं देखील आम्हाला जो प्रतिसाद आणि पाठिंबा जो विजय घाटे साहेबांनी काल सन्माननीय राजनजी विचारे साहेबांना सांगितला, त्याच अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आपण घेतोय. तर मी काही बोलण्या अगोदर मी घाटे साहेबांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार.
जोरात.
नमस्कार. मी विजय घाटे, रिपब्लिकन बहुजन सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज या ठिकाणी केदार दिघे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. माझ्याबरोबर रेखाताई खोपकर आहेत आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत.
रेखाताई खोपकर.
तर आज आम्ही ठाणे शहरामध्ये महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या 2025-26 इलेक्शनच्या संदर्भात बसलेले आहोत. कारण ठाणे शहराची आपण परिस्थिती पाहिली असेल, ठाणे शहराचा विकासाची परिस्थिती फक्त नावावरती फायली निघतात, ऑन पेपर कामं होतात, प्रत्यक्ष काही होत नाहीत. म्हणून महाविकास आघाडीचे एक घटक पक्ष म्हणून शिवसेना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आमचा ठाणे शहरामध्ये मुंब्रा कळवा विधानसभा वगळून आम्ही पाठिंबा देत आहोत. कारण रात्री आमचं ठरलं होतं की असंच चालायचं, कारण तिकडे सुद्धा आम्ही एक महाविकास आघाडीच्या घटकलाच पाठिंबा दिलेला आहे, ते आहे शरद पवार साहेबांची पार्टी NCP. आणि जितेंद्र आव्हाड साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. कारण आम्हाला आमचे स्वतंत्र इलेक्शन लढवण्यापेक्षा आमच्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून आम्ही ह्यांना पाठिंबा देत आहोत. कारण तुम्ही पाहिलं असेल की बिनाविरोध काही शीट काढल्या आणि बिनाविरोध शीट कशा काढल्या कशा नाही काढल्या ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला जाणीव आहे.
म्हणून आता राहिलेले उमेदवार सुद्धा आमच्या महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त यावे हा आमचा प्रयत्न आहे. आणि आघाडीच्या सोबत आमचे कार्यकर्ते आम्ही सगळे तन मनानं काम करू. आमच्याकडे धन नसेल तरी चालेल, काही हरकत नाही, पण आम्ही तन मनानं काम करू आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी रिपब्लिकन बहुजन सेना काम करेल.
तुमचा पाठिंबा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आहे की मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षालाही आहे?
ह्या दोनच पक्षाला आमचा पाठिंबा.
कोणता?
रिपब्लिकन बहुजन सेनेचा पाठिंबा आहे शरदचंद्र पवार साहेबाच्या पार्टीला आणि उबाठाला, दोघाला, मनसेला नाही.
मनसेला नाही. कळवा मुंब्रा वगळून आहे की फक्त?
कळवा मुंब्रा वगळून आमची चर्चा झाली, कारण तिकडं यांचे काही उमेदवार नाहीत, एक दोन ठिकाणी आहेत. आमचा स्वतःचा दिव्यामध्ये प्रभाग क्रमांक 28 मध्ये अ मध्ये आमचे उमेदवार आहे शीतल बनसोडे, तो वार्ड वगळून सुद्धा तिथे त्यांना आम्ही पाठिंबा.
विषय असा आहे की कितीतरी ठिकाणी यांचे जे उमेदवार तिकडे ऑलरेडी उभे राहिलेले आहेत तिकडे नक्कीच ते पाठिंबा देऊ शकत नाहीत. हे जर का जाहीर म्हणजे उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर जर का काही बोलणं झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता हे सगळं ठरलेलं आहे, तर त्या अनुषंगाने ठाणे क्षेत्रामध्ये जे काय आपल्याला करता येईल त्या अनुषंगाने या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे.
जसं वागळेमध्ये सुद्धा काही आहेत आपले, तिथं सुद्धा वगळून आम्ही पाठिंबा देतो. कारण आमचे मतं जे बी असतील की कुणाला निवडून आणण्यासाठी मदत करू शकतो आम्ही, पण आम्ही निवडून येऊ शकत नाही, पण आमच्या मतामुळं काही कॅन्डिडेट निवडून येतील, ते मत इतर ठिकाणी जाऊ नये हा आमचा विषय आहे आणि ते कुठंतरी चांगल्या ठिकाणी जावे ह्या माध्यमातून आम्ही हा काम करतोय आज. ओके, Jai Bhim.
ठीक आहे, thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.